मंडळी, स्कॅम म्हटलं की तुमच्या डोळ्यापुढं आर्थिक गैरव्यवहार म्हणजे पैशांचे झोल, बँक घोटाळे किंवा परस्पर रकमा वळवण्याचे प्रकार समोर येतात. पण भारतात याच्याही पुढे जाऊन अनेक विचित्र स्वरूपाचे घोटाळे घडलेत. मग ते चमच्यांचा गैरवापर करणारे चमचा घोटाळे असोत, रस्त्याच्या बांधकामातील डांबर घोटाळे, नगरपालिकांच्या पातळीवर झालेले कचरा घोटाळे असोत किंवा अगदी बिहारमधील कुख्यात चारा घोटाळा असो. प्रत्येक घोटाळ्याची एक वेगळी शैली, वेगळी शक्कल आणि त्यातून उभं राहिलेलं भ्रष्टाचाराचं साम्राज्य. मात्र मध्य प्रदेशातून अलीकडेच उघडकीस आलेला एक घोटाळा सगळ्यांहून वेगळा आहे आणि अनोखा आहे आणि मुख्य म्हणजे धक्कादायक आहे. हा घोटाळा इतका अजब आहे की ऐकून कोणीही थक्क होईल. मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातील केवलारी तहसीलमधून उघडकीस आलेल्या या घोटाळ्याला snake scam म्हणतात, म्हणजे सर्पदंश घोटाळा असं नाव देण्यात आलं. यामध्ये तब्बल अकरा कोटी रुपयांचा अपहार करण्यात आला असून ही रक्कम संपूर्णपणे बनावट मृत्यू दाखवून मिळवलेली नुकसान भरपाई म्हणून काढून घेतली गेली आहे. नक्की काय घडलंय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, या घोटाळ्याची सुरुवात झाली होती दोन हजार एकोणावीस साली. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीस सालापर्यंत हा घोटाळा अगदी राजरोस सुरू होता. मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातल्या केवलारी तहसीलमधून उघडकीस आलेल्या या घोटाळ्याला snake scam म्हटलं जातं. या घोटाळ्यात तब्बल अकरा कोटींची अफरातफर करण्यात आली. बनावट मृत्यू दाखवून नुकसान भरपाईच्या नावावर रक्कम काढून घेण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे या घोटाळ्यात अनेक जिवंत लोकांना सरकारी कागदोपत्री मृत घोषित करण्यात आलं होतं आणि तेही सर्पदंशामुळे. म्हणजे जे लोक प्रत्यक्षात जिवंत होते त्यांना साप चावून मरण पावल्याचं दाखवण्यात आलं आणि मग त्यांच्या नावे सरकारी अनुदान किंवा नुकसान भरपाई म्हणून आलेले लाखो रुपये उचलण्यात आले. तपास अधिकाऱ्यांनी उघड केलेल्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणात एक दोन नव्हे तर तब्बल शेहेचाळीस लोक थेट सहभागी होते. यामध्ये चार तहसीलदार म्हणजे प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आणि दोन लिपिक सुद्धा सामील असल्याचं समोर आलंय. हे सर्वजण संगनमताने काम करत होते आणि खोट्या मृत्यूच्या केसेस दाखवण्यासाठी सरकारी फायलींमध्ये बनावट पोस्टमॉर्टम रिपोर्ट्स तयार करत होते. बनावट मृतांची नावे तयार झाली आणि मग त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर नुकसान भरपाई म्हणून सरकारी निधी पास करण्यात आला. या सगळ्या योजनेचा इतका बारकाईने, शिस्तबद्ध आणि हुशारीने अंमल करण्यात आला होता की तब्बल अकरा कोटी सव्वीस लाख रुपये सहजतेने सरकारी सिस्टीममधून काढले गेले आणि कुणालाही शंका आली नाही. सामान्य नागरिक किंवा वरच्या अधिकाऱ्यांना याचा गंधही लागू दिला गेला नाही. अनेक प्रकरणांमध्ये तर संबंधित व्यक्ती खरंच त्या भागात राहत होत्या आणि सामान्यपणे आपली दैनंदिन कामं सुद्धा करत असल्याचं समोर आलंय. तरीही कागदोपत्री त्यांना मृत दाखवण्यात आलं. त्यांना त्यांच्या नावाचा असा गैरवापर झालाय हेही माहिती नव्हतं. snake स्कॅमच्या तपासानुसार गावातील द्रौपदी नावाच्या महिलेला अठ्ठावीस वेळा मृत घोषित करण्यात आलं, तर रमेश या व्यक्तीला वेगवेगळ्या कागदपत्रांत एकोणतीस वेळा मृत दाखवलं गेलं. राजकुमारलाही एकोणावीस वेळा मृत घोषित करण्यात आलं. प्रत्येक वेळी मृत्यूचं कारण सर्पदंशच होतं. अशा अडोतीस खोट्या नोंदींमधून तब्बल एक्क्याऐंशी लाखांची अफरातफर झाली. फक्त जिवंत व्यक्तींच्याच नव्हे तर काही काल्पनिक नावांचा आधार घेऊन बनावट बिले तयार करून सरकारी निधी बनावट खात्यांमध्ये वळवला गेला.
श्रेणी तीनचे कर्मचारी सचिन दहायत याने तहसील व जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या मदतीनं मध्य प्रदेश सरकारच्या आर्थिक प्रणालीची फसवणूक केली आहे. मृत्यू नोंद, पोलीस पडताळणी किंवा शवविच्छेदन सादर न करता पैसे काढण्यात आले. तपास अधिकारी रोहित सिंग कौशल यांनी सांगितलं की या घोटाळ्यात दोनशे एकोणऐंशी बनावट नावांचा वापर करण्यात आला असून सेहेचाळीस व्यक्ती व त्यांच्याशी संबंधित नात्यांवर पैसे मिळवले गेले. ज्या द्रौपदीबाईंना मृत घोषित करण्यात आलं होतं त्यांच्या गावी चौकशी केली असता असं कोणतंच व्यक्तिमत्व तिथं राहत नसल्याचं निष्पन्न झालं. इतकंच नव्हे तर त्या गावात गेल्या पंचवीस वर्षात साप चावण्याची एकही घटना घडली नाही. तसेच कागदांवर सर्पदंशांमुळे मरण पावलेले दाखवले गेले पंच्याहत्तर वर्षीय संतकुमार बघेल प्रत्यक्षात जिवंत असून स्वतःचा मोठा व्यवसाय यशस्वीपणे चालवत आहे. रमेश नावाच्या व्यक्तीला एकोणतीस वेळा मृत दाखवलं गेलं, पण त्याचा मृत्यू दोन वर्षांपूर्वी झाला असून कारण काहीसं वेगळंच होतं. या प्रकरणात सहाय्यक श्रेणीचा तीनचा कर्मचारी सचिन दहायतसह आणखी सेहेचाळीस जणांची नावं पुढे आली आहेत. यामध्ये तत्कालीन S D M Amit Singh आणि पाच तहसीलदारांची भूमिकाही संशयास्पद आढळली आहे. या अधिकाऱ्यांच्या ओळखपत्रांचा आणि अधिकारांचा गैरवापर करून बनावट कागदपत्र आणि तयार केली गेली आणि त्यांच्या आधारे सरकारी तिजोरीतून पैसे काढण्यात आल्याचं तपासात उघड झालंय. जबलपूर विभागाच्या विशेष पथकानं संपूर्ण तपास करून अहवाल तयार केला असून तो सिवनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलाय. आता या प्रकरणात पुढील कायदेशीर कारवाई सिवनी जिल्हाधिकारी करतील. कोषागार आणि लेखा विभागाचे जबलपूर विभागाचे सहसंचालक आणि तपास अधिकारी रोहित सिंग कौशल यांनी स्पष्ट केले की एकाच व्यक्तीला वारंवार मृत दाखवून पूर्णपणे आखलेली योजना तयार करून सरकारी निधीचा गैरवापर करण्यात आला. आतापर्यंतच्या तपासात तब्बल अकरा कोटी सव्वीस लाख रुपयांचा अपहार समोर आलाय. हा संपूर्ण अहवाल आता जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात आहे. हा प्रकार केवळ आर्थिक गैरव्यवहार नाही तर संपूर्ण सरकारी यंत्रणेलाच धक्का देणारा घोटाळा आहे. लोकांचा जीव वाचवणाऱ्या निधीचा असा गैरवापर होणं हे लाजिरवाणे आहे. एका बाजूला सरकारी हॉस्पिटल्सना मिळत असलेला अपुरा निधी, आरोग्य व्यवस्थेची होत असलेली हेळसांड, शिक्षण विभागाची गणलेली रचना आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराने पोखरलेली प्रशासकीय व्यवस्था हे नव्या भारताचं चित्र चिंता करायला लावणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या snake घोटाळ्यातील दोषींवर कठोर कारवाई होईल का की पुन्हा एकदा सगळ्यावर चिडीचूप पांघरून टाकलं जाईल? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच डोळे उघडणाऱ्या गोष्टींसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.